Audio Jungle. Audio Jungle.
Run for vote क्रीडा संघटनेच्या वतीने मतदार जनजागृती. अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव बुद्रुक येथे दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप प्रमुख तथा गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोट तालुका क्रीडा संघटना व कडबगाव केंद्राच्या वतीने रन फॉर वोटच्या वतीने मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. कडबगाव केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व कन्नड शाळा गौडगाव, जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा कडबगाव, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा अक्कलकोट स्टेशन, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सोनू तांडा व श्री जे पी हायस्कूल गौडगाव या शाळेत मतदार जनजागृती उपक्रम घेण्यात आला. प्रत्येक शाळेतील प्रथम तीन क्रमांक आलेल्या खेळाडूंचा पेपर पॅड शिक्षण विस्तार अधिकारी सोमशेखर स्वामी व क्रीडा समन्वयक परमेश्वर भसुरे यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी आपले मत आपला हक्क, आपले मतदान देशाचे भविष्य, मतदान करा, आपल्या हक्काचा वापर करा, Your voice, your vote, your future असे सामूहिकरित्या घोषवाक्य व मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. उपक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक तानाजी चव्हाण, राजश्री पाटील, राजकुमार बंडगर, महादेव चव्हाण, गणपत किणगी, संतोष चिंचोळकर, दयानंद भोंग, अंबव्वा बंडगर, कल्पना म्हेत्रे, रुद्रांबिका बगदुरे, राजश्री सट्टे, प्रशांत जाधव यांनी परिश्रम घेतले.